पाठ 8. नदी. नदी ही नैसर्गिक असते. तलाव, मोठा झरा व अनेक छोटे झरे एकत्र येऊन नदी बनते. नदी ही बहुधा गोड्या पाण्याची बनलेली असते. नदी म्हणजे थंड पाण्याचा प्रवाह आहे, जी एका दिशेकडून दुसरीकडे वाहत जाते. काही वेळेला अनेक नद्या दुसऱ्या नदीला मिळून मोठी नदी बनते. नदी ही समुद्राच्या दिशेने वाहत जाते व शेवटी समुद्राला मिळते. गावातील लोक हे नदीच्या पाण्यावर पूर्णपणे अवलंबून असतात. ती लोक नदीचे पाणी हे पिण्यासाठी वापरतात, पण बहुतेक वेळा ते नदीच्या पाण्यावर कपडे धुतात, जनावरांना अंघोळ घालतात, भांडी घासतात. त्यामुळे नदीचे पाणी घाण होते, म्हणजेच जलप्रदूषण होते. अशी स्थिती आता शहरांची झाली आहे. शहरातील लोक नदीचे पात्र बुजवून त्यावर घरे बांधतात. नदीच्या पाण्यात केरकचरा टाकतात. त्यामुळे नदीचे रूपांतर आता नाल्यात होऊ लागले आहे. जर आपण जलप्रदूषण थांबवले नाही तर भविष्यात एकही नदी अस्तित्वात राहणार नाही. म्हणूनच ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की कोणत्याही प्रकारचे जलप्रदूषण करायचे नाही.